वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी राजेंद्र हगवणे फरार झाल्यानंतर साताऱ्यातील पुसेगावमधील एका शेतात थांबले होते. ते ज्या शेतात थांबले होते त्या शेतमालक अमोल जाधव यांनी याबाबत माध्यमांशी बोलताना माहिती दिली आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे फरार झाल्यानंतर साताऱ्यातील पुसेगाव या ठिकाणी शेतात काही काळ थांबले होते. ज्या शेतात ते थांबले होते त्या शेतमालकांकडे राजेंद्र हगवणे यांचे शर्यतीचे बैल सांभाळण्याकरता ठेवलेले आहेत आणि याच ओळखीतून ते काही काळ त्यांच्या शेतात थांबले होते. ते जेव्हा तेथे आले त्यावेळी घाबरलेल्या अवस्थेत असल्याची माहिती देखील जाधव यांनी दिली. यानंतर थोडा वेळ येथे थांबून ते इथून निघून गेल्याचं शेतमालक अमोल जाधव यांनी बोलताना सांगितलं.
मी राहुल जाधव. सुशील हगवणे यांची माझी 1.5-2 वर्षापासून ओळख आहे. त्यांचा बैल माझ्याजवळ सांभाळायला असतो शर्यतीचा. त्या बैलाच्या संदर्भातून त्यांचं येणं जाणं महिन्यातून 1-2 राऊंड होत होते माझ्याकडे. त्या घटने 19 तारखेला ते इथं आले, 4-4:30च्या दरम्यान 15-20 मिनटं थांबले. त्यांना मी विनंती केली मैदानात दुसऱ्या दिवशी थांबूया, मुक्काम करा, तर ते ना जरा घाबरलेल्या अवस्थेत होते आणि निघून गेले इथून.
तुमची ओळख किती वर्षापासून होती आणि नेमकी ओळख कोणाबरोबर होती?
सुशील हगवणे यांची माझी ओळख होती. 1.5 ते 2 वर्ष झाले माझ्या ओळखीला साधारण.
मग ते इथं मुक्कामी नव्हते असं सगळीकडे सांगितलं जातं, मुक्कामी होते.
नाही, मुक्कामी मी त्यांना विनंती केली थांबा, पण इथं सोय नसल्यामुळं आणि ते जरा घाबरलेल्या अवस्थेत असल्यामुळे ते निघून गेले इथून. मला काय त्यावेळेस जाणवलं नाही काय झालं काय, पण ते म्हणले हाय मी सकाळी येईन आणि निघून गेले इथून.
प्रकरण एवढं गाजत होतं आणि तुम्हाला माहिती नाही?
नाही, आम्हाला 20 तारखेला सकाळी लगेच कळालं मोबाईलवर त्याच्यावरती, पण 19 पर्यंत आम्हाला काहीच कल्पना नव्हती आम्हाला.
काय इथे एक 4-4:30 वाजता आले होते. मी आंबा वगैरे उतरत होतो, रानात आले, 10-15 मिनिट थांबले, इथून थांबून ते निघून गेले परत. काय कुठे गेले काय आपल्याला काय तपास नाही त्यांचा.
त्यांनी मुक्काम केलेला होता असं समजतं?
काय नाही, मुक्काम नव्हता, काय नव्हता इथं. ही शेड आहे पण काही इथं मुक्काम करायची काय जागा नाही, पण इथं काय थांबले नाही, ते 10-15 मिनिट थांबले, इथून ते निघून गेलेत. बाकी काय आपल्याला कुठे गेले काय त्यांचा काय बाबा काय झालं काय आपल्याला माहीत नव्हतं अजिबात.
तुमची आणि त्यांची ओळख कशी?
हे आमचं चुलत भाऊ आहे बापू जाधव म्हणून, त्यांच्याकडे बैल असतात, त्याच्यामुळून आमची ओळख होती, पण एवढी काय ओळख नव्हती आमची. अड्ड्यात असं आपली ओळख होती. ते आमचे बापू जाधव त्यांचे बैल वगैरे सांभाळतात, त्यांच्याकडे असतात बैल त्यांची.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.